प्रशांत, आपल्या डेअरीला कधी सुरुवात झाली हो?
डेअरी दोन हजार सतरा, एक जानेवारी दोन हजार सतरा.
कशी सुरुवात केली आपण डेअरीला?
काय संकलन केंद्र पहिल्यांदा चालू केलं आणि नंतर मग हळूहळू स्टार्टअप चालू केला.
त्याच्या आधी पण दुसऱ्या ठिकाणी पण कामं केलेली आहेत.
हो, दुसऱ्या ठिकाणी मेडिकलला काम केलं आहे.
हां हां. अच्छा.
काय घरची कामं, शेती केली परत.
म्हणजे परिस्थिती माणसाला सगळं शिकवते.
हो, परिस्थिती माणसाला सगळं शिकवत असते.
म्हणजे पहिल्यांदा मेडिकलमध्ये काम करताना तिथला मिळणारा पगार.
हां, तिथला क- पगार कमी असल्यामुळे तर हा निर्णय घ्यावा लागला की काहीतरी आपलं स्वतःचं केलं पाहिजे.
अच्छा, आता संकलन किती असतं आपलं?
संकलन आता एक पाच हजार लिटर आहे गाय म्हैस धरून.
होय का?
हम्म.
अच्छा. पाच हजार लिटर आपण दूध कुठं पाठवतो आपण हे?
ते मुंबईला जातं आपलं दूध.
होय का?
हम्म.
भविष्यात आणखी आपलं काय काय अ, याच्या पुढं काय वाढ करायचं
काय भविष्यात अ, हळूहळू प्रोडक्शनमध्ये घुसायचा विचार आहे.
प्रोडक्शनमध्ये का? अच्छा. ल- सर्व ग्राहकांना सेवा आपण चांगल्या पद्धतीने देतोय.
हां, चांगल्या पद्धतीनं सेवा देतोय, स्वच्छ दूध घेतोय आणि पुढं पण त्या पद्धतीने चांगल्या क्वालिटीचं दूध देऊ असं.
म्हणजे कुठली भेसळ वगैरे अजिबात आपण?
कोणत्या प्रकारचे भेसळ नाही आणि त्यामुळं आमचा कस्टमर पण समाधानी आहे.
किती वर्ष आपण काम हे डेअरी आपण हे करतो?
डेअरी दोन हजार सतरापासून चालू केलेलं आहे. सरासरी आता सतरा म्हणजे एक आठ एक वर्ष झाली.
हां हां. आणि मामांचं पण आपल्याला चांगलं सहकार्य आहे.
हां, मामांचं सहकार्य, मामा पाठीशी आहेत, मित्रमंडळ आहे, तुम्ही आहेच परत.
हां हां.
<laughs>
अच्छा. म्हणजे कष्ट, प्रामाणिकपणा, जिद्द याच्या जोरावरती आपण एकंदरीत आपली वाटचाल आत्तापर्यंतची चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि याच्या पुढे देखील आपण चांगलंच काम निश्चित करणार.
हां, जोरावरती केलेलं आहे.
अं, इथे दोन युनिट्स आहेत का प्रशांत?
हां, दोन युनिट, एक एक पाच हजार लिटरचं आणि एक एक हजार लिटरचं.
याच्या याची माहिती जरा देता? हे कशाचे आहे?
ते बफेलो आणि ते पलीकडे जायचे काव.
होय का?